बातमी याच संदर्भातील. सोलापूरकर औरंगजेबाची औलाद आहे, सोलापूरला गोळ्या घालून मारलं पाहिजे. राहुल सोलापूरकर यांच्यावर उदयनराजे हे भडकलेले आहेत. उदयनराजे भोसले हे आक्रमक झालेले आहेत. सोलापूरकरला गोळ्या झाडून मारलं पाहिजे असं वक्तव्य उदयनराजे भोसले यांनी केलंय. आणि दरम्यान उदयनराजे भोसले काय म्हटलेले आहेत ते आपण पाहूयात. लोकशाहीचा पाया शिवाजी महाराज यांनी रचला. शिवरायांनी स्वतःचा स्वार्थ कधीच पाहिला नाही. सोलापूरकर सारख्यांना जनतेने ठेचलं पाहिजे. कडक कारवाई करण्याची मागणी करणार. मुख्यमंत्री Devendra Fadnavis गृहमंत्री अमित शहांना भेटणार. सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा लावला पाहिजे. वेळीच आळा घाला, नाहीतर इतिहासाला वेगळं वळण देतील. सोलापूरकर औरंगजेबाची औलाद आहे असं वाटतं. व्हायरल झालेले व्हिडिओ कसे थांबवणार? मूळ छाटले तर असा प्रश्न उद्भवणार नाही.